नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. काव्यरसरंजनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज थोर संत गोरोबा कुंभार यांचा निर्गुणाचा संग हा अभंग आपल्या अभ्यासाचा विषय आहे. हा अभंग आपल्याला भगवंतांच्या निर्गुण रूपाची महती सांगतो. निर्गुणाचा संग म्हणजे भगवंतात पूर्णपणे विलीन होणं, अनेकत्वाची भावना विरून एकतेची भावना दृढ होणं. इथे द्वैतभाव दूर होतो. इतकं एकरूप होणं की जीवाचा जीवपणा भगवंतात सांडून जाणं, इतकं की दुजेपणा पूर्णपणे दूर गेला पाहिजे. कुणात एकरूप व्हायचं आहे तर एकले सांडिले निरंजनी, त्यात एकरूप व्हायचं आहे. निरंजन म्हणजे जे शुद्ध, निष्कलंक, महान आहे, इथे तो परमात्मा. अंजन म्हणजे काजळी, निर अधिक अंजन अशी जर फोड केली तर जे काजळी रहित आहे ते, ज्यात अशुद्धता, भय, अज्ञान यांचा अंशही नाही, तर त्याला कुठलाही डाग नाही, अशी ती सद्वस्तू म्हणजे परमात्मा. तो आसक्तीपासून मुक्त आहे, मायेपासून अलिप्त आहे, प्रपंचातील आसक्तीपासून दूर त्या परमात्म्याशी एकरूप होणं संत गोरोबांना साधलं. आपल्या आजूबाजूच्या जगात जो पाहायला जावं तो त्यांना विठूशिवाय काहीही दिसत नसे. त्याच्याशी इतकं तादात्म्य की दुजाभाव शिल्लकच राहिलेला नव्हता. म्हणून साथ पण किती आर्ततेने घालतात पहा, की अगदी सख्य भक्तीची परिसीमा गाठणारी अशी ती साथ, सखया पांडुरंगा. आता सखया हे संबोधन भक्तोत्तम अर्जुनाने भगवंतांसाठी आयोजलेलं आपल्याला माहिती आहे. किती सहज गोरोबासुद्धा या सख्य भक्तीपर्यंत पोहोचले. या निरंजन रूपात इतके एकरूप झालेले गोरोबा सुगुणाकडून निर्गुणाकडे किती सहज गेले.
कर्मकांडाच्या पलीकडे गेलेल्या त्यांच्या भक्तीने दिव्यत्वाशी सहज नातं जोडलं. म्हणूनच त्यांच्या अभंगातून त्यांची अढळ श्रद्धा प्रतीत होते आणि सगुणाकडून निर्गुणाकडे जाण्याचा मार्ग प्रशस्त होतो. इतक्या सीमित शब्दातून वेद आणि उपनिषदामधील सारगर्भ तत्त्वज्ञान त्यांच्या या अभंगातून कसं उलगडत जातं ते आता आपण पाहूया. वेद आणि उपनिषदांमधील सारगर्भ तत्त्वज्ञान सांगणाऱ्या चार वाक्यांना महावाक्य म्हणून संबोधलं जातं. प्रज्ञानम ब्रह्म, अयमात्मा ब्रह्म, तत्वमसी आणि अहम ब्रह्मास्मी ही ती चार वाक्य आणि त्यात आत्मा आणि ब्रह्म यांचं ऐक्य सांगितलेलं आहे. ब्रह्म ही भारतीय तत्त्वज्ञानातील सर्वश्रेष्ठ कल्पना आहे. ते एकमेवाद्वितीय आहे. भेदरहित, आनंदरूप, सर्वव्यापी, अविनाशी, गुणातीत आहे, निर्गुण आहे. त्या निर्गुणाचा या अभंगात संदर्भ आहे. त्या निर्गुणाचा संग अगदी आवडीने धरलाय गोरोबांनी, असं ते स्वतःच म्हणतायत. हे तत्त्वज्ञान समजणं सामान्यांच्या तर अगदी बुद्धीपलीकडचं आहे, मग त्याचा अनुभव कसा येणार? पण आपले संत ज्ञानवंत, प्रज्ञावंत होते, तत्त्ववेत्तेही होते आणि म्हणूनच वेद उपनिषदामधलं हे सार त्यांनी आपल्याला सोपं करून सांगितलेले त्यांच्या अभंगांमधून. तसं जर पाहायला गेलं तर त्यांचं म्हणजे या सगळ्या संतांचं जनसामान्यांना वरवर दिसणारं साधं भोळं रूप हे अंतर्यामी पराकोटीचं परमार्थाची उंची गाठलेलं होतं. आणि म्हणून वेदांनाही ज्याचा अंतपार लागला नाही त्या विठुरायाच्या नामी रंगून जाऊन अभंग रचना करताना हे तत्त्वज्ञान ते सोपं करून सांगताना दिसतात आपल्याला. कित्येकदा ही महावाक्य त्यांच्या अभंगातून स्पष्ट उमटलेली दिसतात पहा, की जिथे नाम आहे तिथे राम आहे असं गोंदवलेकर महाराजांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. सगुण म्हणजे साकार, निर्गुण म्हणजे निराकार. देवाची मूर्ती तयार केली, तिची पूजा केली.
ती म्हणजे सगुण पूजा. आणि देवत्व म्हणजे काय हे तत्व समजून घेऊन त्या निर्गुणाची उपासना केली तर ती निर्गुण पूजा, निर्गुण उपासना. सगुणाकडूनच निर्गुणाकडे वाटचाल होते. मग एकत्व पाहता अवघे लटिके असं संत गोरा कुंभार जे म्हणतायत त्याचा अर्थ आपल्याला समजतो. आपल्यात भगवंत आहे, तो एका ठिकाणी कसा दिसेल? जो पाहे तितुके रूप तुझे माय बापा, हा साक्षात्कार होतो त्यांना. सगळीकडे परमेश्वरच दिसू लागल्यावर जो कोणी दिसतो तो दुजा कोणी वाटतच नाही. सगळीकडे भरून उरलाय तो केवळ माणसातच नाही तर जळी स्थळी काष्ठी पाषाणी तोच एक दिसतो आहे. वाईट वावगं काही दिसतच नाही, सगळं त्या परमेश्वर रूपाने पवित्र झालेलं. मग वाळवंटात तहानेनं व्याकुळ झालेल्या गाढवाला पाणी पाजताना त्यातल्या परमात्म्याचं दर्शन एकनाथ महाराजांना कसं झालं असेल ते आपल्याला इथे जाणवतं की ही सर्व संत मंडळी या अनुभूतीच्या बाबतीत अगदी समान अनुभूती घेताना दिसतात की देवाला भजणाऱ्या माणसांनी देवाला खरंच जाणून घेतलं तर आसपासच्या शेजारपाजारच्या दीनदुःखितांची वेदना त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचायला मदत होते आणि ती तशी व्हायला हवी. जोपर्यंत अहंकार गळून पडत नाही तोपर्यंत भगवत दर्शन कसं बरं व्हावं? परमात्म्याला, त्या अंतर्यामीला शरण गेल्याशिवाय जप तप हे सगळं निष्फळ ठरणार आहे. वेदांना जे परमात्म स्वरूप अगोचर आहे, जाणता आलं नाहीये, ते स्वरूप संतांनी तद्रूपानी जाणलं. सगळीकडे भरून दशांगुळ उरणारा तो, त्याचे सख्यत्व जाणले त्यांनी. म्हणून गोरोबांनी निर्गुणाचा संग आवडीने धरला. निष्काम होऊन ते विठूचे नाम घेत. आजूबाजूच्या जगाचं त्यांना भान राहत नसे, इतके ते तल्लीन होऊन जात असत. देहाने काम करत राहावे, मन मात्र नामातच हवे. संत गोरा कुंभार यांनी ब्रह्मांडाशी एकरूप झाल्याचा जो विलक्षण अनुभव घेतला तो योग्यांनाही दुर्मिळ आहे. निर्गुणाचा संग तर धरला.
पण पुढे काय? ज्या निरंजनाचं भजन करायला गोरोबा सांगतायत त्या परमात्म्याला, त्या शाश्वताला विसरून जीव भरकटला की देह म्हणजे मी असं समजून विषयांच्या वनात तो हरवून जातो. पण अशाश्वत सुखासाठी त्या शाश्वताला विसरून कसं बरं चालेल? जीवाला आपल्या मुळाकडे परत जाण्याचा मार्गच जणू गोरोबा या अभंगातून आपल्याला उलगडून दाखवतात. तेणे केले देशोधडी आपण यासी हे सांगताना त्याच्या संगतीनं देशोधडीला लावलं म्हणजे इतरांपेक्षा एक वेगळेपण प्राप्त झालं त्यांना. असं मायाजालातून बाहेर पडणं सगळ्यांना नाही जमत. आपल्या आतमध्ये असलेल्या भगवंतांचं अस्तित्व त्यांनी जाणलं, त्याचा अनुभव घेतला आणि तो निर्गुणाचा संग धरिला जो आवडी या अभंगातून आपल्यासमोर ठेवला. आणि मग जे पाहे तितुके रूप तुझे माय बापा हे कसं ते आपल्याला उलगडून दाखवलं त्यांनी. इथे या अभंगात ओळी ओळीत असलेला अर्थ तो अधिक उठावदारपणाने आपल्यासमोर येतो आणि त्या मायबाप सखया पांडुरंगाकडे आपलंही मन धाव घ्यायला लागतं. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. संत गोरा कुंभार यांच्या या अभंगामधली ती आर्तता, तो कळवळा आता आपल्या प्रत्ययाला येणार आहे सौभाग्यवती वैजयंती पत्की यांच्या गायनातून. निर्गुणाचा संग धरिला जो आवडी.
आ आ निर्गुणाचा संग, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, तेणे केले देशोधडी आपण यासी माय बापा. हा निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग.
अनेकत्व नेणे, अनेकत्व नेणे, अनेकत्व नेणे, अनेकत्व नेणे। एकले सांडिले निरंजनी माय बापा, एकले सांडिले निरंजनी माय बापा। हा निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग। एकत्व पाहता अवघे लटिके, एकत्व पाहता अवघे लटिके। जे पाहे तितुके रूप तुझे माय बापा, जे पाहे तितुके रूप तुझे माय बापा। हा निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग। म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा। आ म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंगा, तुम्हा माठावा कैसे काय माय बापा। निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी। तेणे केले देशोधडी आपण यासी माय बापा। हा निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग धरिला जो आवडी, निर्गुणाचा संग, निर्गुणाचा संग, निर्गुणाचा संग।
आपल्याला जर हा भाग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.